महाराष्ट्रातील काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेच भाजपात जाणार, खळबळजनक दावा. अशोक चव्हाण यांच्यानंतर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेही भाजपाच्या वाटेवर असल्याचं बोललं जातंय. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रवक्ते प्रशांत पवार यांनी हा खळबळजनक दावा केलेला आहे. प्रकाश शेंडगेंची ओबीसी बहुजन पार्टी लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागा लढवणार. ओबीसी नेते प्रकाश शेंडगे यांनी नव्या पक्षाचे नाव जाहीर केले. ओबीसी बहुजन पार्टी असं त्यांच्या पक्षाचं नाव असेल. ओबीसीच्या आरक्षणाच्या रक्षण करण्यासाठी नवा पक्ष स्थापन करत असल्याचं शेंडगे यांनी म्हटलेलं आहे. आता काका असं लिहून प्रचार करा, अजित पवार यांचं कार्यकर्त्यांना आव्हान. आता काका का असं लिहून प्रचार करा, अजित पवार यांचं कार्यकर्त्यांना आव्हान. स का पाटलांचा प्रचार करताना पापा पा पापा पा म्हणजे पाटलाला पाडलं पाहिजे ही घोषणा जॉर्ज फर्नांडिस यांनी दिली होती. तेव्हा सोशल मीडियाही नव्हता, असं लिहून प्रचार केला जात होता. आता काका का असं लिहून प्रचार केला पाहिजे असं आव्हान अजित पवार यांनी करताच एकच हशा पिकला. मरायला तयार, मला वाचवणारे तुम्ही कोण? सलाईन लावण्यापेक्षा मनोज जरांगे यांचा इशारा. मी समाजासाठी मरायला तयार आहे, तुम्ही मला कोण वाचवणारे आहात? मला सलाईन लावण्यापेक्षा सरकारच्या मागे लागा, मला धारेवर धरण्यापेक्षा सरकारच्या अधिकाऱ्यांना धारेवर धरा. मला सलाईन लावून समाजाला आरक्षण कसे मिळेल, असा सवाल मनोज जरांगे यांनी समाज बांधवांना केला. अजितदादांचा धक्का, थोड्याच वेळात मोठा पक्षप्रवेश, राज्यसभेचं तिकीट मिळणार. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश होणार आहे. त्याचवेळी राज्यसभा उमेदवारी जाहीर होण्याची शक्यता आहे. या पक्षप्रवेशासाठी अजित पवार आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे दाखल झालेले आहेत. शिवसेना संपवायला निघालेल्यांची अवकात काय? उद्धव ठाकरे. नरेंद्र मोदी संकटात असताना ज्या शिवसेना प्रमुखांनी त्यांना वाचवलं त्यांच्याच शिवसेनाला ते संपवायला निघाले आहेत. त्यामुळे त्यांची अवकात काय आहे हे लक्षात घ्या, अशा शब्दात उद्धव ठाकरेंनी नरेंद्र मोदींवर टीकास्त्र सोडलं. फडणवीस नव्हे फोडणीस, घरफोडे गृहमंत्री उद्धव ठाकरे यांचा जोरदार हल्ला. एक गृहमंत्री आहे देवेंद्र फडणवीस नव्हे फोडणीस. जनतेनेच आता फोडणीस हे नाव त्यांना ठेवलं आहे. हे घरफोडे मंत्री आहेत. हे काय आणि अमित शहा काय, दोघेही दुसऱ्यांची घरे फोडतात, असा जोरदार हल्ला शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी केला. देशाचा पुढचा अर्थसंकल्प मीच मांडणार, असं वक्तव्य उबाठा गटाचे खासदार संजय राऊत यांनी केलं आहे. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर उबाठा गटाकडून जनसंवाद यात्रेचं आयोजन करण्यात आलं आहे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.